हॅलो फ्रेंड, Vijayshri Vlogमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी विजया अगदी मनापासून तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. तर आज सकाळी सकाळी ब्लॉगला सुरुवात केली आणि सकाळी मी उठले होते पाच साडेपाच वाजता, म्हणजे पाच वाजताच उठले होते, पण उठू का नको उठू का नको करत, म्हणजे आता उठते मग उठते आता उठते मग उठते करत करत साडेपाच वाजता उठले. साडेपाच वाजता उठल्याच्या नंतर मग चपाती भाजी बनवली, कारण तनिष्काला जायचं असतं लवकर, त्याच्यामुळे मग तिला टिफिन बनवलं. तर ती बोलली होती की मम्मी मला टिफिन नको, चपाती भाजी नको, दुसरं काहीतरी दे. म्हणजे तिचं असं होतं की चकली वगैरे त्यांनी आणली होती रात्री, मला चकली दे म्हणून. पण तिचा एक्स्ट्रा क्लास पण आहे आणि ती येते मग दुपारी तीन वाजता. म्हटलं तीन वाजेपर्यंत चकलीवर कसं राहणार, त्याच्यामुळे मग उठले आणि मग चपाती भाजी बनवली. तर कुकर पण लावले, कारण तन्मयला आणि आरोहीला, म्हणजे तन्मय बोलत होता की मम्मी मला वरण भात दे आणि आरोही बोलत होती की मम्मी मला चपाती भाजी दे, म्हणजे ह्या दोघांचं वेगळं वेगळं होतं. मग आता म्हटलं की आता आत्ताच तनिष्का गेली तर साडेपाचला उठले, आता वाजलेत सव्वा सात वाजलेत आता, तर सव्वा सात वाजलेत तर आता म्हटलं लगेच वरण भात पण करून घेते, म्हणून मग मी कुकर पण लावले आता, कारण ते उठ उठतील वगैरे थोड्या वेळाने उठवायचं वगैरे दोघांना, त्यानंतर मग चहा पाणी नाश्ता वगैरे करत करत साडे अकरा वाजतात, मग अकरा तरी वाजतातच. त्याच्यानंतर त्यांचं आवरायचं शाळेचं, म्हणून मग म्हटलं की आता लगेच वरण भात पण करून घेते. मग ज्यांना कोणाला चपाती भाजी घेऊन जायची असेल तर चपाती भाजी घेऊन जातील, नाहीतर मग वरण भात घेऊन जायचं तर वरण भात घेऊन जातील. त्याच्यामुळे मग दोन्ही पण बनवलं. तर कंटाळा आलेला आज खूप उठायचा, तरी पण उठले, कारण टिफिनसाठी उठावंच लागतं तनिष्काच्या, नाहीतर मग उप एक्स्ट्रा क्लास असल्यामुळे थोडासा. तर रात्री तन्मय आणि आरोहीचं दोघांचं चालू होतं, त्यांना फोन करून करून सांगितलं पप्पा हे घेऊन या, पप्पा ते घेऊन या. मग ते प्लेन पेपर सांगितलं होतं स्कूलमध्ये, हिरवा ऑरेंज पांढरा वगैरे, तर त्यांनी आणला. मग ते वॉटर कलर वगैरे मागितले होते ते पण आणले. तर आता ते त्यांचं चालू होतं, तर तसंच ठेवले बाहेर त्यांनी, त्यांना बॅगमध्ये ठेवा म्हटलं होतं तर नाही, तर कपडे काढून त्यांचे ठेवले शाळेसाठी वगैरे. आता शाळा अकरा वाजल्यापासून त्यांची तयारी करायला लागते. इकडे कुकर लावलेला आहे, पहिली शिट्टी झालेली आहे, भांडे वगैरे घासायचे अजून मला. आणि त्याच्यानंतर हे टिफिन वगैरे धुवून ठेवलेले तन्मय आरोहीचे. आणि हे बघा हे तन्मयचं हे, हां हे तन्मयचं आहे आणि हे आरोहीचं. तर हे दोन्ही शाळे तर स्कूलमध्ये मागवलेलं हे राखी वगैरे, त्याच्यामुळे त्याने आणलं. आणि आता झोपलेत दोघं पण मस्तपैकी, हे बघा झोपलेत. तर तनिष्का आत्ताच गेली, दरवाजा उघडाच आहे. ते किती वाजले तुम्ही बघू शकताय. तेच ना, सकाळी सकाळी उठून कामं करायची म्हणजे आपण कसं माहिती आहे, सकाळी सकाळी उठून कामं पण केली ना तर दुपारी आराम भेटतो. म्हणजे जसं तन्मय आरोहीला सोडून आले ना तर मग आराम पण भेटतो तसं, त्याच्यामुळे बरं वाटतं सकाळी सकाळी कामं पण केले की. आणि जरा असं फ्रेश पण वाटतं की हा म्हणजे असं थकवा वगैरे काही येत नाही, जरा आळस वगैरे. आणि दुपारी आराम पण भेटतो, कारण अशामध्ये मी म्हणजे टिफिनसाठी वगैरे तर उठावंच लागतं.
पण उठले की झोपतच नाही आणि दुपारी कसं झोप येत नाही मला. पण आजकाल मी झोपायचा प्रयत्न करते आणि दुपारी झोपल्यावर पण जरासं फ्रेश वाटतं असं. तर चला आता भांडे वगैरे घासून घेते. आणि रात्री त्यांनी आणलेलं वेफर हे ते एवढे मोठे वेफर आणून ठेवले. झालं असं की काल मी वेफर खात होती, मुलं पण वेफर खात होते. मग त्यांना असं वाटलं की मग वेफरच आणतात. <laughs> वेफर वेफर पण आणले, तेवढे मोठे फरसाण आणले वगैरे. तर हे बघ आलेले आहे दुसरी शिट्टी. आणि इकडे बघा यांनी चकली आणली, रात्री आणलेली चकली आणली, वेफर आणले, ही शेव आणली, त्याच्यानंतर हे केळीचे वेफर आहेत. आणि हे जे आहे ना तर हे उपवासाचा चिवडा आहे. त्याच्यानंतर इकडे पण फरसाणच आणले त्यांनी आणि एवढं सगळं आणलंय. आता हे तन्मय थोड्या वेळाने उठते. तर मला इकडे किचनमध्ये खूप सगळे काम आहेत, अजून झालेलं नाही. ते भात वगैरे बनवायचं आहे. कोणाला वरण भात घेऊन जायचं असेल वरण भात घेऊन जातील, ना तर मग चपाती भाजी घेऊन जायचं असेल तर चपाती भाजी घेऊन जातील. तर चपाती भाजी म्हणजे आज मी बनवली आहे मसुराच्या डाळीची चटणी. मला वाटतं त्याच्यात पाणी जास्त पडलं की काय माहीत, पण छान झाली आहे. तर इकडे भांडे घासायचे बाकी आहेत एवढे सगळे. किचनवरती पसारा आहे. तर आता किचनवरचा पसारा वगैरे आवरून घेते आणि जास्त वेळ लागणार नाही, भांडेच तेवढे घासायचे. भात नंतर करते, अजून बराच टाईम आहे स्कूलमध्ये जायला. मला नाही वाटत की एक तर कसं आरोहीला तर भात आवडत नाही, तन्मयच वरण भात वगैरे कधीतरी असं खातो. पण त्याला रात्री काय माहीत मूड आलेला की मम्मी वरण भातच दे म्हणून. तर म्हटलं ठीक आहे देते वरण भात. आणि ॲडजस्ट फॅन चालू केला, त्याच्यामुळे तुम्हाला आवाज येत असेल असा खरखर असा. तर तीन शिट्ट्या झालेल्या आहे. आणि रात्री तन्मय आणि आरोही बॉर्नविटा एवढे मागवत होते, एवढे मागवत होते, पण झालं असं की फ्रीजच्या पाठी पडलाय बॉर्नविटा. आता ते काढायला लागेल. तर आता ह्यांना बोलली आहे की आल्याच्या नंतर तो बॉर्नविटा काढा म्हणून. तनिष्काला सोडायला गेलेत ना, नाही तर मग थोड्या वेळाने तरी काढा, कारण त्यांचं बॉर्नविटा त्यांना प्यायला लागतो ना. तो काल परवा दिवशी पडला, तर मग काल पण नाही पिले ते तन्मय, आणि आज पण आज पण आता काढेल तेव्हा ते प्यायला भेटेल त्यांना. बापरे घाबरले मी, पाणी आला, आवाज आला असा. मी म्हटलं असला कसला आवाज आला? मी कुकर लावलं इकडे कुकरचा, खरंच मी अशी घाबरले ना. म्हटलं कुकरचा असा का आवाज यायला, फुटतोय बिटतोय की काय कुकर? बापरे मी खरंच घाबरले. पाण्याचा असा आवाज आला एकदम खरखर असा. मी म्हटलं कुकरला असं काय वाजायला लागलं, कुकर फुटतंय की काय असं. म्हणजे मनात थोडं का आलं आणि चेहऱ्यावर मला दिसलंच असेल भीती थोडीशी तरी, कारण मी खरंच घाबरले होते. आणि लक्षातच नाही की आता पाणी वगैरे येईल आणि त्याचा आवाज येईल. मग अचानक तो आवाज आला मी तुम्हाला इकडे बोलत असताना, त्याच्यामुळे जराशी भीती वाटली. तर इकडची लाईट बंद आहे कारण तन्मय आरोही इकडे झोपलेले आहेत. तर आता आवरून घेते, पाणी वगैरे भरायची तर काही गरज नाही आहे.
आता किचनवरचे भांडे वगैरे घासून झाले, किचन पण क्लीन वगैरे करून घेतलं सगळं. फक्त गॅस पुसायचं बाकी आहे, हे सगळं पुसायचं बाकी आहे, कारण चहा पाणी व्हायचं अजून चहा पाणी झालेलं नाही. आणि तर आरोही उठली होती आत्ता, कारण तिला ह्याचं टेन्शन होतं की मम्मी पप्पांना जास्वंदीची पानं आणायला सांग, कारण त्याच्यावर तिला ते स्कूलमध्ये मागवलं, त्याच्यामुळे मग तिला ते आणायचं होतं. तर मग त्याच्यामुळे ती उठली एकदम काळजीपूर्वक आणि बोलली की पप्पांना आणायला सांगतो. मग मला सांगितलं, मग परत झोपली. तन्मय काय उठत नाही आता दहा वाजल्याशिवाय, कारण दहा वाजता उठणार, मग नाश्ता वगैरे करून लगेच आवरून अकरा साडे अकरापर्यंत आवरून मग ते शाळेत जातात बारा वाजता दोघंजण तन्मय आरोही. तर आता वाजलेले आहेत बघा किती. तर माझं इकडे सगळं काम झालेलं आहे, आता फक्त भात बनवायचा आहे. तो भात मी नंतर आरामात बनवेल, कारण आता एवढं काही गरजेचं नाही भात बनवणं, गरम गरम बनवला तरी चालते. वरण भात भाजी वरण भाजी चपात्या वगैरे करून झालेल्या आहेत. आणि हे जे फरसाणची पिशवी आहे तर मी ठेवते इकडे आता किचनवरती, कारण इकडे स्वयंपाक वगैरे करत होते मगाशी, त्याच्यामुळे हे खाली ठेवलं होतं. तर हे डब्यामध्ये वगैरे ठेवायला लागेल, तर हे नंतर ठेवेल, कारण आता थोडंसं बघते काय ते ते पण येतील आता. आरोहीला सो तनिष्काला सोडायला गेलेले, ते पण येतील थोड्या वेळामध्ये. तर माझं तर सगळं आवरून वगैरे झालेलं आहे. आठ वाजल्या, आठ वाजल्यापासून आता नऊ ते दहा वाजेपर्यंत थोडासा आराम, त्याच्यानंतर मग परत त्यांचं आवरायचं वगैरे चालू. तर चला भेटतो तुम्हाला थोड्या वेळाने. ओके. तर आता झालं मुलांचं पण आवरून, दहा वाजता मुलांना उठवलं, त्यांचं आवरलं वगैरे, आंघोळ वगैरे झाले, त्याची युनिफॉर्म वगैरे घातलाय, टिफिन भरला, सगळं केलं. तर आता ते आवरतायत. हां हां
आता काय आज इंडिपेंडन्स डे, कारण की आमचं नाही झालं ना, कारण आमचं आहे आता.
हां तर त्यांना ते सामान वगैरे मागवलं त्याच्यासाठीच. आणि इकडे तन्मय, तन्मयचं अजून आवरून झालेलंच नाही, आवरायचं आहे. आणि इकडे तर किचन आवरायचं आहे अजून. तर हे आता किचन वगैरे पुसून घेते तोपर्यंत. आरोहीचं तर झालं सगळं, आरोहीचं तर सगळं आवरून झालेलं आहे. आणि आता मी पटकन किचन साफ करून घेते. हे पीठ आणलं होतं दळून, तर ते डब्यात ठेवलं. इकडे कपडे बघा कसे टाकले. तर हे कपडे वगैरे जे आहेत, तर आता कामं वगैरे सगळे झालेले, चटई टाकले, थोडासा आराम करायचा त्याच्यामुळे. पण त्याच्या अगोदर माझं स्वतःचं आवरते. जेवण वगैरे सगळं झालं, किचनचं पण सगळं आवरून झालं, लाईट वगैरे बंद केले तिथलं एक लाईट. तर चला मी आता थोड्या वेळाने भेटते तुम्हाला, कारण नंतर तन्मय आरोही यायच्या अगोदर थोडासा आराम वगैरे करते, स्वतःचं आवरते अगोदर. तर मुलं वगैरे गेलेत आता ट्युशनला आणि मी बसले, कारण आता काय काम तर नाही आहे, स्वयंपाक करायचा आहे आज, वरण भात वगैरे करायचं, बाकी काय नाही करायचं.
हाँ, हेलो. अरे, मोदी जी ने चिपका दिया है ऊपर से, क्या मालूम.
तर तनिष्काला पहिलं सोडून आली, त्याच्यानंतर तन्मय आरोहीला सोडून आली.
हाँ, वो मोदी जी मोदी जी मोदी जी ने दे दिया पूरा.
आणि आता तन्मय आरोहीची एक्झाम येते वीस तारखेला. तर तनिष्काची तर एक्झ एक्झाम झाली, पण तन्मय आरोहीची येते वीस तारखेला.
अच्छा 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 अच्छा, रिचार्ज खत्म हुआ था.
मग आता त्यांचा अभ्यास वगैरे चालू आणि अभ्यास करत करत तो आज उशिरा ट्युशनला गेला, कारण त्याचा होमवर्क राहिला होता तन्मयचा करायचा, त्याच्यामुळे दोघं पण उशिरा गेलेत.
हेलो हेलो हेलो
तर चला आजचा हा ब्लॉग जो आहे छोटासा ब्लॉग इथेच थांबवते.
हेलो.
नेक्स्ट ब्लॉगमध्ये तुम्हाला भेटते.
अरे, एक मिनट चेक करता हूँ मैं, फोन करो.
Okay, bye.